साव रे मना भाग चार. विक्रम अधिराजच्या कॅबिनबाहेर आला. साक्षी त्याच्या टेबलवर त्याची वाट बघत बसली होती. हां बोला मॅडम, काय काम काढलंत आज माझ्याकडे? विक्रमने जरा नौटंकी स्टाईलने विचारले. विक्रम, मला तुझी मदत हवी आहे. साक्षी सिरियसली बोलत होती. अगं बोल ना, काय झालं साक्षी? विक्रमने विषय गंभीर आहे हे ओळखून विचारले. विक्रम, खूप दिवस झाले मला धमकीचे फोन कॉल्स येत आहेत. नेहमीप्रमाणे केस संदर्भात वगैरे येणार हे कॉल्स नाहीत. ही गोष्ट खूप सिरियस आहे. साक्षीने एका दमात सांगून टाकले. इतक्यात अधिराज कॅबिनबाहेर आला. साक्षी बोलत असताना त्याने ओरझ ओझरत ऐकलं होतं. त्याची पावलं आपसूक विक्रमच्या टेबलाकडे वळली. विक्रमला त्याने इशाऱ्यानेच गप्प राहा अशी खूण केली आणि साक्षीला जाणवणार नाही अशा सुरक्षित अंतरावर थांबला. साक्षीच्या मागे उभा राहून तो सरळ ऐकत होता, कारण त्याच्यासमोर ती काही बोलणार नाही हे त्याला आणि विक्रमला माहिती होतं. साक्षीला मात्र ह्याची काहीच कल्पना नव्हती. विक्रम, आधी मला एवढं काही वाटलं नाही, पण आता ती व्यक्ती मला दिवसभर कॉल करत असते. त्या दिवशी आपण कॅफेत भेटलो होतो तेव्हा सुद्धा कोपऱ्यातल्या टेबलावरून माझ्यावर नजर ठेवली होती. सा साक्षी सविस्तर सांगत होती. काय? अगं मग तू मला त्याच दिवशी का नाही सांगितलंस? विक्रम हे ऐकून उडाला. साक्षी म्हणते, मला ही गोष्ट जरा उशिरा लक्षात आली. त्यानंतर ते गिरीश प्रकरण झालं आणि माझं डोकंच सटकलं. तुझ्याशी कॉन्टॅक्ट करायला तुझा नंबरही नव्हता माझ्याजवळ. विक्रम म्हणतो, हे घे माझं कार्ड, ठेव तुझ्याजवळ. पण काय मस्त वाजवली गं तू त्या दिवशी त्याच्या थोबाडीत. मी तर बघतच राहिलो. विक्रमने लगेच ड्रॉवरमधून कार्ड काढून तिला दिले आणि हसतच त्याची विशेष टिप्पणी नोंदवली. अधिराजला आपले हसू कंट्रोल झाले नाही आणि त्याचा हसण्याचा आवाज ऐकून साक्षीने मागे वळून पाहिले. त्याला मागे उभे राहिलेलं बघताच ती आत्मविश्वासाने विक्रमकडे बघितले. अधिराज त्या दोघांजवळ आला आणि म्हणतो, मिस साक्षी, नक्की काय झालंय ते सांगा म्हणजे त्या व्यक्तीला पकडणं शक्य होईल. अधिराजने कसंबसं आपलं हसू आवरत तिला चिडलेलं बघून म्हटले, विक्रम, पी आय सरांना जरा बेसिक मॅनर्स शिक म्हणाव. असं दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकाव ऐकणं बॅड मॅनर्स you know. साक्षीने टोमणा मारला. विक्रम, ह्यांना माझ्या कॅबिनमध्ये येऊन घे घेऊन ये. निवांत बसून सविस्तर बोलू. अधिराजने विक्रमला सांगितले आणि तो त्याच्या कॅबिनमधून नि मध्ये निघून गेला. नको, मी आणि माझा मित्र काय ते बघून घेऊ. तुम्ही आमच्यामध्ये इंटरफिअर न केलेलंच बरं. साक्षी तोऱ्यात म्हणाली. पण अधिराजने तिला बोलण्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष केले. ती बोलेपर्यंत तो गेला सुद्धा. साक्षीला त्याचा अजूनच राग आला. तो मला सांगितलंच का नाही विक्रम? साक्षी चिडली. काय सांगितलं नाही तुला मी? विक्रमने कळून न कळल्यासारखं केलं आणि विचारलं, तू खूप दुष्ट आहेस. खूप खूप बदललास रे तू विक्रम. साक्षीने अगदी लहान मुलांसारखं तोंड केलं. बरं बाई, दुष्ट तर दुष्ट, पण तुलाच त्याला सांगायला काय प्रॉब्लेम आहे? शेवटी केस त्याच्याकडे जाणार आहे ना? विक्रमने समजावणीच्या सुरात म्हटले. तू बघितलंस ना मगाशी कसे बोलत होते ते मला. काही विचार करायचा नाही, काही नाही. तोंडात येईल ते बोलायचं. ह्यांना कोणी केलं यार पोलीस? साक्षी खरंच दुखावली होती. कॅबिनमध्ये बसून अधिराज लॅपटॉपवर त्यांचं संभाषण ऐकत होता आणि स्वतःशीच साक्षीचं बोलणं ऐकून हसत होता.
कॅबिनमध्ये बोलावणं तर फक्त बहाणा होता त्याला. खरं तर साक्षीला सॉरी म्हणायचे होते. बरं बरं तू त्यालाच आता गेल्यावरती विचार. विक्रम गमतीने म्हणाला. मी नाही येणार. मला त्यांच्याशी बोलायचं काडीचाही रस नाही. खूप ॲटिट्यूड आहे त्यांना. जसं काय सगळे कायदे कानून ह्यांनाच माहिती आहे. स्टुपिड. साक्षी हट्टाला पेटली होती. साक्षी, तुझ्याकडे त्याला सांगण्याशिवाय अजून काही पर्याय आहे का? आणि तुझ्या सुरक्षेचा प्रश्न आहे. तू नाही म्हटलं असतं तरी हे मी त्याला सांगितलंच असतं. तुला एथिक्स मी सांगण्याची गरज आहे का आता? विक्रमने समजावले. ओके चल, पण त्यांना सांग जास्त आगाऊपणा करायचा नाही माझ्यासमोर. साक्षी काहीतरी विचार करत म्हणाली. बरं बाई चल आता. विक्रमने तिच्यासमोर हात जोडत म्हटले आणि ते दोघे अधिराजच्या कॅबिनमध्ये गेले. अधिराजने हसून त्यांना आत बोलावले आणि बसायला सांगितले. अधिराज म्हणतो, तुम्ही चहा कॉफी काही घेणार का मिस साक्षी? साक्षीने नकारार्थी मान हलवली. ती अधिराजशी नजर मिळवत नव्हती, नाही त्याच्याशी थेट बोलत होती. अधिराजने हे नोट केले. ती खूपच जास्त हर्ट झाली होती हे त्याला कळून चुकले. ठीक आहे. हे बघा मिस साक्षी, मगाशी जे काही झालं त्यासाठी I am extremely sorry. मी खूप ओव्हर रिॲक्ट केलं आणि नीट तुमची बाजू न ऐकताच माझं मत मांडलं. पुन्हा असं होणार नाही. अधिराजने साक्षीचा नाकावरचा राग बघून सरळ माफी मागितली. साक्षीला हे अनपेक्षित होतं. तिने थेट त्याच्याशी नजर मिळवली. त्याच्या डोळ्यात तिला गिल्ट आणि खरेपणा जाणवला, पण ती काहीही बोलली नाही. अधिराज तर तिच्या डोळ्यात पुरता हरवला. अधिराज तिच्याकडे एकटक बघतोय हे साक्षीला जाणवले. तशी तिने तिची नजर झुकवली. साक्षी, आता नीट सांग काय झालंय ते अगदी सुरुवातीपासून. विक्रमने शांतता भंग करत म्हटले. साक्षीने एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या घशाला कोरड पडली होती. ती पाणी मागणार एवढ्यात अधिराजने तिच्यासमोर पाण्याचा ग्लास सरकवला. साक्षी हलकेच गालात हसली, थोडं पाणी पिलं आणि बोलायला सुरुवात केली. तीन चार दिवसांपासून माझ्यावर सतत कोणीतरी पाळत ठेवून आहे. त्या दिवशी कॅफेत आणि आज सकाळी ऑफिसमध्ये जाताना तर डायरेक्ट गाडीतून मला ती व्यक्ती फॉलो करत होती. मी आधी हे प्रकरण एवढं सिरियसली घेतलं नाही, पण काल आणि आज मला त्याने धमकीचे कॉल्स केले. अधिराज म्हणतो, मिस साक्षी, तुम्ही त्या गाडीचा नंबर नोट केलाय का? साक्षीने जॉनला मेसेज केलेला त्या जीपचा नंबर अधिराजला दाखवला. मी त्याची माझ्या माणसांकडून तशी माहिती काढली आहे. तो एक मामूली गुंड आहे. ह्या प्रकरणात तो खरं फक्त एक प्यादा आहे. ह्या मागचा खरा सूत्रधार कोणीतरी वेगळीच व्यक्ती आहे. साक्षी काहीतरी विचार करत म्हणाली. अधिराज म्हणतो, हम्म, ते कळेल लवकरच. आणि ते धमकीचे फोन कॉल्स? साक्षीने कॉल रेकॉर्डिंग प्ले केले. ते ऐकून अधिराज आणि विक्रमच्या डोळ्यात राग दाटून आला. साक्षी अधिराजचे हावभाव टिपत होती. मी हा कॉल मुद्दाम रेकॉर्ड केला.
अधिराज म्हणतो, गुड. बरं, तुम्हाला कोणावर संशय आहे का? साक्षी म्हणते, आधी तर मला विराज पाटील हे सगळे करतोय असे वाटले होते. तसंही कृणाली मर्डर केसचा निकाल लागल्यापासून माझ्या मागे हात धुवून लागलाय. कोर्टमध्ये असताना धमकीही देऊन गेलाय. त्याने अजूनही तुझा पिच्छा सोडला नाही का? विक्रमने कपाळाला कपाळाला हात लावत विचारले. अजूनही म्हणजे? अधिराजला काही कळेना. सर, कॉलेजमध्ये असल्यापासून तो विराज तिच्या मागे फिरत होता. येता जाता रस्त्यावर अडवून तिला त्रास द्यायचा. एक दिवस सरळ तिने त्याच्या कानाखालीच वाजवली होती. तेव्हा त्याचे वडील स्थानिक राजकारणात सक्रिय होते. ह्या प्रकरणामुळे हातातून सत्ता जाईल ह्या भीतीने त्याच्या वडिलांनी मग त्याला घरातून हाल हाकलण्याची धमकी दिली. तेव्हा कुठे जरा तो नरमला. विक्रमने सविस्तर सांगितले. अच्छा, म्हणजे ही थोबाडीत मारण्याची प्रॅक्टिस तेव्हापासून सुरू होती तर? अधिराजने गमतीने साक्षीकडे बघत म्हटले. साक्षीने अधिराजला एक रागीट लुक दिला तसा तो शांत बसला. पण ह्या प्रकरणात विराज शामिल नाही. वरवर त्याने मला कितीही त्रास दिला तरीही हे काम त्याचे नाही. साक्षी अजूनही त्याच्याकडे रागात बघत होती. विक्रम म्हणतो, पण साक्षी, तू एवढं खात्रीशीर कसं सांगू शकतेस? मला माझ्या माणसांची खबर दिली आहे. कृणाली केसचा सूड घेण्यासाठी तो हे करू शकतो असे. सुरुवातीला मलाही वाटत होते, म्हणून मी त्याच्यावर पाळत ठेवायला लागली होती. पण त्याचा ह्या सगळ्यांशी दूरदूरपर्यंत काहीही संबंध नाही. साक्षीने विराजची बाजू घेत म्हटले आणि अधिराजला मनातच राग आला. अधिराज म्हणतो, मिस साक्षी, मला ती कॉल रेकॉर्डिंग पुन्हा ऐकायची आहे. साक्षीने आपल्या फोनवर परत ती रेकॉर्डिंग प्ले केली तसं अधिराजला काहीतरी स्ट्राईक झालं. त्याने तिचा फोन कानाजवळ घेऊन नीट तो आवाज ऐकला तशी त्याच्या डोळ्यात चमक आली. त्याने लगेच आपला लॅपटॉप सुरू केला आणि जाधवानी ऐकवलेली ऑडिओ क्लिप प्ले केली. साक्षी आणि विक्रम त्याच्याकडे आणि एकमेकांकडे गोंधळून बघत होते. ती ऑडिओ क्लिप संपली तसं अधिराजने साक्षीच्या फोनवरचं कॉल रेकॉर्डिंग परत प्ले केलं आणि साक्षीच्या लक्षात सगळा प्रकार आला. हा आवाज म्हणजे ही दोन्ही माणसं सेम आहेत. साक्षीला आश्चर्याचा धक्का बसला होता. वाटतंय तरी असंच. विक्रम, हे दोन्ही आवाजाचे सॅम्पल फॉरेन्सिक लॅबमध्ये व्हेरिफिकेशनसाठी पाठवून दे. अधिराजने त्वरित विक्रमला सूचना दिली. येस सर, आजच पाठवून देतो. विक्रम म्हणतो, पण ही ऑडिओ क्लिप तुम्हाला कोणी पाठवली साक्षी? साक्षी म्हणते, मागच्या महिन्यात तीन मुलींचं अपहरण झालं होतं तेव्हा त्या संदर्भात एका निनावी व्यक्तीने ही जाधवांना पाठवलेली होती. कविता, लता आणि रीना, वय वर्ष सोळा ते अठरा, तिघींचं एका मागोमाग एक त्यांचं पद्धतीने अपहरण करण्यात आलं. अपहरण केल्यानंतर ना काही फोन ना कॉल्स ना काही पैशांसाठी डिमांड. तीच केस आहे ना ही? साक्षीने काहीसा प्रश प्रश्नार्थक नजरेने विचारले आणि अधिराज विक्रम दोघेही आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. विक्रम म्हणतो, तुला कसं माहिती? अरे, ह्या तिन्ही केसेस मी हँडल करते म्हणून मला माहिती आहे त्याबद्दल. साक्षीने स्पष्टीकरण दिले. अधिराज म्हणतो, ओके, पण विराजला मी आताच क्लीन क्लीन चिट देऊ शकत नाही. नीट सगळ्या गोष्टी पडताळून पाहिल्यावर चित्र क्लिअर होईल. ए ए पण तू भारी बदललीस हा हा साक्षी.
माणसं काय ठेवलीत जासूसी करायला, खबरी काय ठेवलेत? वाह! आणि कसल्या मस्त धमक्या देतेस गं तू. तू ना धमक्या घ्यायचा साईड बिझनेस सुरू कर बाबा. विक्रमने मस्करीच्या सुरात हसत हसत म्हटले. साक्षी ह्यावर खळखळून हसली आणि अधिराज तिच्यात परत हरव हरवला. साक्षी म्हणते, अरे करावं लागतं, आमचं प्रोफेशनच तसं आहे तर काय करणार? बरं का सर, मी ऐकलं की हिचं नेटवर्क जबरदस्त आहे एकदम. विक्रम अधिराजला सांगत होता. आणि ही सुद्धा. अधिराजच्या तोंडून आपसुक आपसूक निघाले. काय? साक्षीने डोळे मोठे करून त्यांच्याकडे शॉक होऊन बघितले. म्हणजे ही चांगली गोष्ट आहे नाही का? असे म्हणायचे होते मला. आपल्याला गरज पडली तर कामाला लावता येईल. अधिराजने बाजू सावरत म्हटले. बरं मी निघते आता, ऑफिसमध्ये खूप कामं पडली आहेत. साक्षी खुर्चीवरून उठत उठत म्हणाली. हो चालेल, काही लागलं तर लगेच कॉल करा मला, ओके? विक्रम उठत म्हणाला. एक मिनिट मिस साक्षी, तुमचा फोन द्या ना जरा. अधिराज खुर्चीवरून उठत साक्षीला म्हणाला. साक्षी आणि विक्रमने एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले आणि गोंधळून अधिराजकडे पाहिले. हे तुझ्याच भल्यासाठी आहे. विक्रम, तुझाही फोन दे जरा. अधिराजने तिच्या नजरेला प्रश्न उमजून म्हटले. साक्षीने तिच्या हातातला फोन त्याच्याकडे दिला. अधिराजने तिच्या फोनचं लोकेशन त्याच्या आणि विक्रमच्या फोनवर कनेक्ट केलं. जेणेकरून ती जिथे कुठे असेल ते त्यांना लगेच कळलं असतं. त्यात अलर्ट बटन होतं, ते त्याने ॲक्टिव्हेट केलं. घ्या. जेव्हा तुम्हाला कसलंही संकट जाणवेल आणि आमच्याशी कॉन्टॅक्ट करणं शक्य होणार नाही तेव्हा हे अलर्ट बटन प्रेस करा. ह्यावरून आम्हाला लगेच कळेल की तुम्हाला मदतीची गरज आहे. यावर लोकेशनसुद्धा शेअर केले आहे, जेणेकरून तुम्ही कुठे आहात ते आम्हाला समजेल आणि संपर्क संपर्क करणं शक्य होईल. आणि हा माझा नंबर सेव्ह करून ठेवा, कधीही गरज भासली तर कॉल करा. अधिराजने साक्षीला त्याने तिच्या फोनमध्ये नक्की काय केलंय ते समजावून सांगितले. हा एवढा विचार करतो, वरून तर कसला खडूस वाटतो. साक्षी मनातच विचार करत होती. विक्रमला अधिराजचे मनोमन कौतुक वाटत वाटले. पण अधिराजने आपला पर्सनल नंबर साक्षीला कसा काय दिला ह्या विचाराने तो जरा शॉक झाला. पोलीस ट्रेनिंग अकॅडमीमध्ये एवढ्या मुली त्याच्यामागे अक्षरशः वेड्या होत्या, पण ह्याने कोणाला भाव दिला असेल तर शपथ. आणि आज न मागता साक्षीला डायरेक्ट नंबर दिला. तो काही बोलणार तेवढ्यात त्याचा फोन वाजला. एक महत्त्वाचा कॉल होता आहे, मी आलोच. साक्षी नीट काळजी घे. विक्रम म्हणाला आणि कॅबिन बाहेर पडला. मी निघते आता आणि thanks. साक्षीने अधिराजला म्हटले आणि जाण्यासाठी वळली. मिस साक्षी, वन्स अगेन जे काही मगाशी झालं त्यासाठी सॉरी. अधिराजने साक्षीला अडवत म्हटले. साक्षीने त्याच्याकडे वळून बघितले आणि नाक मुरडून काहीच न बोलता जरा ॲटिट्यूडनेच निघून गेली. अधिराज ती गेली त्या दिशेने बघतच राहिला. नाकावर राग आहे मॅडमच्या, ऐकणार नाही लवकर, वेडी कुठली. अधिराज हसत स्वतःशीच म्हणाला. काय विचार करतोयस अधिराज तू? चल कामाला लाग. आपण काय बोलून गेलो ते उमजून अधिराज स्वतःलाच म्हणाला आणि कामाला लागला. बॉस, ती पोलीस स्टेशनमधून बाहेर पडली आहे. Yes boss. आज काम झालंच म्हणून समजा तुमचं. त्या व्यक्तीने साक्षीला पाहून म्हटले आणि फोन ठेवून तिच्या मागोमाग गेला. साक्षी साक्षी पोलीस स्टेशनमधून बाहेर पडली आणि काही अंतर ड्राईव्ह करत.
नकळत तोच तिचा फोन वाजला. अननोन नंबर डिस्प्ले झाला म्हणून ती दुर्लक्ष केले. फोन कट झाला आणि परत वाजला. परत तोच अननोन नंबर. साक्षीने गाडी रस्त्याच्या कडेला लावली. एक दीर्घ सुस्कारा सोडला आणि कपाळावर आठ्या घालत फोन रिसीव्ह केला. तिच्या अपेक्षेप्रमाणे त्याचाच फोन होता. जान, काय गरज होती तुला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माझ्याबद्दल सांगायची? फोनवरील व्यक्तीने कुत्सित हसत विचारले. साक्षीने प्रसंगावधान राखले आणि तसाच विक्रमला तो नंबर लगेच मेसेज करून फॉरवर्ड केला आणि कॉल ट्रेस करण्यासाठी सांगितले. साक्षीने लगेच कॉल रेकॉर्ड करायला सुरू केले. विक्रमने लगेच तिचा मेसेज पाहिला आणि त्या व्यक्तीशी दोन मिनिटे तरी बोलत राहायला राहायला सांगितले. तो तडक अधिराजच्या कॅबिनमध्ये गेला. मी माझ्या कामासाठी गेलेला, तू कोण लागून गेला आहेस जे तुझ्यासारख्या लोकांमागे मी माझा वेळ खर्च करेन असं तुला वाटतं? साक्षीने त्याला तोडीस तोड उत्तर दिलं. स्वीटहार्ट, होणाऱ्या नवऱ्याशी असं बोलतात का? फोनवरील व्यक्ती, का मागे लागला आहेस माझ्या? काय हवंय तुला? साक्षीने सरळ विचारले. तू हवी आहेस मला, फक्त तू. साक्षी, तू वेडं लावलं आहेस मला. I need you. आणि तू माझी झाली नाहीस तर मी तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही. फोनवरील व्यक्ती खूप आर्ततेने आणि तितक्याच तीक्ष्णतेने म्हणाली. खड्ड्यात गेलास तू. तू ना फक्त समोर ये माझ्या. नाही तुला दिवसा तारे दाखवले ना नाव नाही लावणार साक्षी मीरा शामराव मोरे. साक्षी त्याला धमकावत म्हणाली. उफ्फ साक्षी, हाच तुझा ॲटिट्यूड मला खूप आवडतो. बरं मग आपल्या लग्नानंतर नाव बदलावंच लागेल ना तुला? आवडणारी नाव शॉर्टलिस्ट करून ठेव. आपण भेटू ना तेव्हा समोरासमोर बसून फायनल करू. Okay darling? फोनवरील व्यक्ती, मला तर तुला भेटायचंच आहे आणि ज्या दिवशी ती भेट होईल ना तो दिवस तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल हे माझे मला वचन आहे आणि तुला वॉर्निंग. साक्षी ठामपणे उत्तरली. लवकरच तू भेटशील मला and I am eagerly waiting for that amazing moment. Till then bye sweetheart. फोनवरील व्यक्ती म्हणाली आणि कॉल कट केला. साक्षी स्टेअरिंगवरच डोकं ठेवून विचार करत होती. इतक्यात तिला विक्रमचा कॉल आला. साक्षी, तू ठीक आहेस ना? विक्रमने काळजीने विचारले. हम्म, कॉल ट्रेस झाला साक्षी. आम्ही ट्रेस करण्याचा प्रयत्न करत होतो आणि अगदी शेवटच्या क्षणी डिस्कनेक्ट झाला. विक्रम जरा नाराज होत म्हणाला. मी त्याच्याशी बोलत राहण्याचा प्रयत्न केला पण मग त्यानेच ठेवून दिला फोन. साक्षी, असू दे, पुन्हा करेलच की तो तुला कॉल. तेव्हा बघून घेऊ त्याला. बाय the way, काय म्हणत होता तो? विक्रम, मी पाठवते तुला कॉल रेकॉर्डिंग, हे सुद्धा लॅबमध्ये पाठवून दे आणि एक फोटोसुद्धा पाठवते. जरा तुमच्या पद्धतीने माहिती काढ. साक्षी, हो, तू टेन्शन घेऊ नकोस. मी बघतो काय करायचं ते आणि अलर्ट राहा. ओके? विक्रम, येस बॉस. साक्षीने फोन ठेवला आणि आता केलेलं कॉल रेकॉर्डिंग आणि त्यादिवशीचे कॅफेमध्ये काढलेले त्या माणसाचा फोटो विक्रमला फॉरवर्ड केला. अधिराजच्या कॅबिनमध्ये विक्रम आणि अधिराज कॉल रेकॉर्डिंग ऐकत होते. ह्याची हिंमत तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. विक्रम रागात म्हणाला. साला, ह्याचा माज उतरवायला हवा. ह्याला कल्पना नाही बहुतेक साक्षीच्या रूपाने ह्याला कसल्या संकटाशी सामना करावा लागणार आहे. अधिराज पोटतिडकीने म्हणाला. विक्रम ऐकून शॉक झाला. कुठल्यातरी मुलीबद्दल अधिराज पहिल्यांदा असं काहीतरी बोलत होता. सर, एक विचारू का? विक्रमने जरा कचरतच विचारले. हम्म.
विचार. अधिराज म्हणते, ते ते म्हणजे साक्षी. विक्रमची बाराखडी सुरू झाली. विक्रम, स्पष्ट काय ते बोल. साक्षीचं काय? अधिराज, साक्षी तुम्हाला आवडते का? विक्रमने एका दमात विचारून टाकले आणि अधिराजला झटकाच बसला. विक्रम, what rubbish! तोंडाला येईल ते बरडू नकोस. अधिराज रागातच ओरडला. सर, मला वाटलं ते मी बोललो. मगाशीसुद्धा तुम्ही तिच्याकडेच पाहत होतात ना? आणि पर्सनल नंबरसुद्धा न विचारता दिला तिला. आणि तो लोकेशन ट्रॅक करण्यासाठी केलेला खटाटोप. एवढी काळजी वाटते तुम्हाला तिची? विक्रमने सरळ सरळ पुरावेच सादर केले. हे बघ विक्रम, ती लोकं खूप डेंजर आहेत आणि साक्षी तर एक तरुण मुलगी आहे ना, त्यात तिला सगळीकडे डेअरिंग दाखवायची असते. काय काय होऊ शकतं ह्याची तुला पूर्ण कल्पना असेलच. फक्त तिच्या सिक्युरिटीसाठी मी माझा नंबर वगैरे दिला, जेणेकरून संपर्क करणं सोपे जाईल. अधिराजने स्पष्टीकरण दिले. अधिराज, हे तू स्वतःच्या मनाला सांग आणि पटतंय का विचार. मला तुझ्या स्पष्टीकरणाची गरज नाही. तू साक्षीच्या प्रेमात पडला आहेस. विक्रमने सरळ सरळ बोलून टाकले आणि त्याच्या कॅबिन बाहेर पडला. अधिराज कॅबिनमध्ये बसून विक्रमच्या बोलण्याचा विचार करत होता. खरंच साक्षी मला आवडायला लागली आहे का? नाही नाही, हा विक्रम काहीही विचार करतो. ती साक्षीसारखी ज्वालामुखी माझ्याने होणार नाही झेलायला. शिट अधिराज, काय विचार करतोयस तू? गप्प काम कर. अधिराज स्वतःशीच बडबड होता करत होता. साक्षी ड्राईव्ह करत अर्ध्या रस्त्यात पोहोचलेली होती. तेवढ्यात एका क्लायंटचा तिला कॉल आला. हां करकरे बोला. साक्षी म्हणाली, मॅडम तुम्ही कामात आहात का? करकरे म्हणाले, मी ड्राईव्ह करते, महत्त्वाचं आहे का काही? साक्षी म्हणाली, मला तुम्हाला आता भेटायचं आहे मॅडम. करकरे म्हणाले, ठीक आहे, एक अर्ध्या तासात ऑफिसमध्ये भेटूया. साक्षी म्हणाली, नको मॅडम, ऑफिसमध्ये नको, म्हणजे कामच जरा पर्सनल आहे म्हणून. करकरे म्हणाले, मग तुमच्या घरी येऊ का? साक्षी म्हणाली, नको मॅडम, घरच्यांना ही गोष्ट कळता कामा नये. करकरे म्हणाले, मग कुठे भेटायचं? साक्षी म्हणाली, मॅडम मी तुम्हाला ॲड्रेस आणि ॲड्रेस आणि लोकेशन पाठवतो, तिकडेच या तुम्ही. करकरे म्हणाला करकरे म्हणाली, तुम्ही आधी पत्ता पाठवा, मला आता यायला जमलं तर येते, नाहीतर नंतर मीटिंग फिक्स करूया. साक्षी म्हणाली, मॅडम तुम्ही प्लीज कसंही करून जमवा आणि आताच भेटा, काम खूप अर्जंट आहे मॅडम. करकरे म्हणाला, ठीक आहे बघते. साक्षी म्हणाली. साक्षीने फोन ठेवला आणि दुसऱ्याच मीटिंगला तिच्या फोनवर ॲड्रेस आणि लोकेशनचा मेसेज झळकला. ती ड्राईव्ह करत असलेल्या रोडवर ते लोकेशन खूप जवळ होते म्हणून तिने त्या दिशेला लगेच गाडी वळवली. करकरेंना एवढं अर्जंट काम काय असेल? साक्षी विचार करतच ड्राईव्ह करत होती. Good, very good. आता थोड्या वेळाने तिचा रस परत कॉल येईल तेव्हा तिला तू ट्रॅफिकमध्ये अडकलाय असं सांगायचं आणि तिथेच थांब बोलायचं, कळलं? ती व्यक्ती म्हणते, प्लीज मला सोडा ना, मी काय बिघडवलं आहे तुमचं? प्लीज मला जाऊ द्या. करकरे घाबरत म्हणते, ए चुप, जास्त आवाज नाही करायचा समजलं? जेवढं सांगितलंय तेवढंच करायचं, नाहीतर इथेच गोळ्या घालीन, कळलं?
ती व्यक्ती म्हणते. साक्षी त्या लोकेशनवर पोहोचली तेव्हा तिथे कोणीच नव्हते. ती जागाही तिला जरा ऑड वाटली. तिने करकरेंना कॉल केला. साक्षी म्हणते, काय हो करकरे, अशा ठिकाणी कसलं काम आहे तुमचं माझ्याकडे? करकरे म्हणाले, मॅडम मी दहा मिनिटात पोहोचतो, जरा ट्रॅफिकमध्ये अडकलोय, प्लीज थोडा वेळ थांबा, मी आल्यावर सांगतो तुम्हाला सगळं. साक्षीने त्यांची वाट बघण्याशिवाय पर्याय नव्हता. ती गाडीत बसून होती. दहाची वीस मिनिटे झाली तरी करकरेंचा काही पत्ता नव्हता. त्यांचा फोनही आता स्विच ऑफ होता. तिने परत जायचा निर्णय घेतला आणि ती गाडी रिसिव्हमध्ये घेऊ लागली. तोच अचानक दुसऱ्या साईडने एक ब्लॅक जीप आली आणि त्यांची एकमेकांशी टक्कर होणार तेवढ्यात साक्षीने करकचून ब्रेक दाबला आणि घाबरून डोळे मिटून घेतले. त्या गाडीतून एक व्यक्ती उतरली आणि साक्षीच्या गाडीकडे धावली. साक्षी अजूनही डोळे मिटून होती. Sakshi, are you okay? त्या व्यक्तीने काचेवर टकटक करत काळजीने विचारले. साक्षीने हळूच एका डोळा उघडला. काहीच झाले नव्हते. सगळे ठीक वाटत वाटत होते. तिच्या जीवात जीव आला. त्या व्यक्तीने परत तिला आवाज दिला तशी ती भानावर आली आणि बाजूला पाहिले आणि शॉक झाली. विराज, तू इथे? साक्षीने आश्चर्यचकित होऊन विचारले आणि तिची नजर त्याच्या ब्लॅक जीपवर गेली आणि ती डबल शॉक झाली, कारण तीच जीप तिचा सकाळपासनं पाठलाग करत होती. तिने लगेच तिची गन काढली आणि गाडीतून बाहेर आली. म्हणजे तूच माझा पाठलाग करत आहेस होय? साक्षी विराजवर गन रोखत म्हणाली. का? काय? मी तुझा पाठलाग करू? का करू? माझ्याकडे अजून काही काम नाहीत का? आणि ती गन खाली घे आधी. विराज जरा घाबरून म्हणाला. साक्षी म्हणते, ए विराज, जास्त हुशारी नाही करायची समजलं? सरळ गोळ्या घालीन तुझ्या डोक्यात. विराज म्हणतो, साक्षी हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. एक तर अपघात होण्यापासून मी तुला वाचवलं आणि वर तू मलाच धमकावतेस? साक्षी म्हणते, काही गैरसमज वगैरे झाला नाही माझा. मला वाटलेलं मला वाटलेलं कितीही काहीही झालं तरी तू एवढ्या खालच्या थराला जाणार नाहीस, पण नाही. कृणाली केसचा तू अशा प्रकारे सूड घेशील असे खरंच वाटले नव्हते रे मला. विराज म्हणतो, साक्षी हे बघ, मी काहीही सूड वगैरे उगवत नाही. कृणाली केस मी सोडून दिली आहे तेव्हाच. कपिल त्यात दोषी होता आणि त्याची शिक्षा त्याला मिळाली. साक्षी म्हणते, ही तुझी समजूतदार समजूतदारपणाची चादर कोणा दुसऱ्याच्या समोर पांघरायची. मला तुझी सगळी सोंग माहिती आहे आणि आता जास्त नाटक करू नको, गुमान कबूल कर. विराज म्हणतो, अगं पण काय कबूल करू? अच्छा, तू असं ऐकणार नाहीस. साक्षीने सरळ गन लोड केली आणि ट्रिगरवर बोट ठेवले. ए, तुला वेडं लागलंय का? हे काय करतेस? एकदा नीट काय झालंय ते तरी सांग ना मला. विराज घाबरला. साक्षी म्हणते, कशाला फॉलो करतो आहेस मला इतके दिवस? आणि त्या धमक्या दिल्या त्याचं काय? आणि हो, ह्याच जीपने सकाळी सुद्धा पाठलाग करत होतास ना माझा? ऐकून घेतोय म्हणून काहीही बोलू नकोस हा साक्षी. हीच जीप होती हे तू खात्रीशीर कसं सांगू शकतेस? विराज आता चिडला. सेम कलर, सेम मॉडेल, हीच ती जीप होती आणि ते धमक्यांचे कॉल्सही तूच करत होतास. साक्षी ठामपणे उतरली.
या जगात अशा जीप कितीतरी असतील. जरा नंबर प्लेट बघ आणि हीच जीप होती का सांग. विराज हाताची घडी घालत म्हणाला. साक्षीने ह्या सगळ्या गडबडीत नंबर प्लेट नोट केलीच नव्हती आणि सरळ आरोप करून मोकळी झाली. तिने नंबर प्लेट बघितली तसा तिचा चेहरा उतरला. गाडीचा नंबर वेगळाच होता. विराज म्हणतो, हीच आहे का ती जीप? अधिरा साक्षीने नकारार्थी मान हलवली. पण तुला कसं माहिती मी इथे येणार आहे ते? आणि बरोबर तू त्याच वेळी इथे कसा काय पोचलास? साक्षीने भुवी भुवई उंचावत विचारले. विराज म विराज म्हणतो, कमॉन साक्षी, हा रस्ता काय तुझ्या मालकीचा आहे का? मला हा रस्ता शॉर्टकट आहे म्हणून मी ह्या रस्त्याने जात होतो. पण तुला अशा ठिकाणी पाहून खरं तर मी शॉक झालोय. साक्षी म्हणते, म्हणजे ते धमकीचे फोन तू करत नव्हतास? विराज म्हणतो, मी तुला सरळ तुझ्या घरातून उचलून आणू शकतो आणि कोणीही माझे काहीही वाकडे करू शकणार नाही हे तुलाही चांगलेच माहिती आहे. असे असताना मला धमक्या घ्यायची काय गरज? हा हा ठीक आहे, म्हणे घरातून उचलून नेशील. मी घाबरत नाही तुला, समजलंस ना? साक्षी ॲटिट्यूड दाखवत म्हणाली. असं? थांब आता तुला दाखवतोच. विराज तिच्या दिशेने चालत ये येत म्हणाला, तू तू माझ्याजवळ येऊ नकोस हा, सांगून ठेवते. साक्षी जरा गोंधळली आणि घाबरली. नाहीतर काय करशील? विराज तिच्या अगदी जवळ आला आणि तिला काही कळायच्या आत एका हाताने तिच्या हातून गन काढून घेतली आणि दुसऱ्या हातात तिच्या दोन्ही हाताची मनगट घट्ट पकडली. विराज, तू क काय करतोयस? साक्षी त्याला अजून जवळ येताना पाहून गडबडून आणि घाबरून म्हणाली, चुप चुप, एकदम चुप. किती किती बडबड करतेस ग तू? विराजने गन गाडीच्या खिडकीतून आत ठेवली आणि तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला. साक्षी घाबरून स्तब्ध उभी होती. आता फक्त मी बोलणार आणि तू ऐकायचं, समजलं? विराज तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. विराजने तिला पॅसेंजर सीटच्या दिशेने नेले आणि आत बसायचा इशारा केला. साक्षी अजूनही त्याच्याकडे काहीशी घाबरून आणि काहीशी गोंधळून बघत होती. इथे जास्त वेळ असं राहणं सेफ नाही. आत बस पटकन, मी सोडतो तुला. विराज ती घाबरली आहे हे ओळखून म्हणाला. साक्षी म्हणते, नको, मी जाईन माझी माझी. तू उगाच एवढे कष्ट घेऊ नकोस. चेहरा बघ तुझा आरशात. मला वाटलं नव्हतं तू एवढी घाबरट असशील. आता गुपचूप गाडीत बस, नाहीतर मला खरंच उचलून न्यावे लागेल तुला. विराज गाडीचे दार उघडत म्हणाला. साक्षीकडे पर्याय नव्हता. विराज ऐकणार नाही हे तिला माहिती होतं, पण त्यापेक्षाही विराजच्या तिच्या त्या क्षणी सोबत असण्याने तिला खूप धीर मिळत होता. ती गुपचूप गाडीत बसली. विराज तिच्या बाजूला ड्राईव्ह सीटवर जाऊन बसला. देवाने डोकं दिलंय ना, त्याचा जरा वापर करत जा करत जा गं. दुसऱ्यांना धमकावणं आणि सगळीकडे डेअरिंग दाखवणं जरा कमी कर. एक दिवस असाच कोणी कोणावरही संशय घेऊन गैरसमज करून घेशील आणि खरंच त्याला गोळ्या घालशील. विराजने टोमणा मारला आणि गाडी स्टार्ट केली. साक्षी खिडकीवर डोकं टेकवून गप्प बसून राहिली. मिळाली का ती? फोनवरील व्यक्ती म्हणतो, बॉस, आम्ही तिला पकडणार होतो, पण तेवढ्यात एक माणूस आला तिथे कोणी आणि आता ते दोघेही सोबत निघून गेले. ती व्यक्ती समोरील व्यक्तीला सांगतो, डॅमिट, एक एक साधं मुलीला उचलायला काम जमत नाही तुम्हा लोकांना. फोनवरील व्यक्ती म्हणतो, तो अचानक आला बॉस आणि तिच्याकडे गन होती, मग आम्हाला काहीच करता आले नाही.
ती व्यक्ती म्हणतो, विचार केलेला त्यापेक्षाही मुलगी जरा जास्तच हुशार निघाली. बरं, तू तिच्यावर नजर ठेव आणि मला खबर कळवत राहा, समजलं? फोनवरील व्यक्ती, येस बॉस. ती व्यक्ती म्हणतो, प्रत्येक वेळी सुखरूप निसटून जाते ही साक्षी, पण आता नाही. आता हा शेवटचा वार असेल आणि साक्षी, तू फक्त आणि फक्त माझी होशील. ती फोनवरील व्यक्ती कुस्तीत हसत स्वतःशीच म्हणाला. काय, तुम्हालाही धक्का बसला का ना? अहो, विराज एवढाही काही वाईट नाही. शेवटी प्रेम करतो ना साक्षीवर, काळजी तर असणारच. कथा तर आता कुठे सुरू झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यार, तुम्ही लाईक नाही करत आणि चॅनलला नवीन पण असाल तर सबस्क्राईब नाही करत. प्लीज सबस्क्राईब करा ना.